बद्रीचा स्वामी शंकर बोलले, प्रबुद्ध नारायण ही आले, प्रबुद्ध नारायण ही आले. हत्तीच्या कानातून कानी पाहुतरले, जो बाळा जो जो रे जो. हत्तीच्या कानातून कानी पाहुतरले, जो बाळा जो जो रे जो. धन्य धन्य ते जालंधरनाथ.
ही जी तुम्ही बघताय ही आहे माझ्या मामाची मुलगी आणि दुसरी आहे माझ्या भावाची बायको, म्हणजे माझी बहिणी. दोघी जणी नात्याने लागतात बहिणी. <laughs> तर हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वर्षाराणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. तर आज आपण खूप दिवसांनी भेटत आहोत, तेही माझ्या भाचीच्या बारशामध्ये. आणि बारशामध्ये भाचीचं नाव काय ठेवले तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगायचे. आज तुमच्याकडे खूप मोठं काम आहे.
कानिफनाथ भक्त उद्धारी, मढी गावात थांबली स्वारी, मढी गावात थांबली स्वारी. भोळ्या भक्तांची संकटे निवारी, जो बाळा जो जो रे जो. भोळ्या भक्तांची संकटे निवारी, जो बाळा जो जो रे जो. भोळ्या भक्तांची संकटे निवारी, जो बाळा.
भीम घ्या, अंकुश द्या, अंकुश द्या. राम लक्ष्मण झालं. आता पाठ होत पाटा घ्या, पाटा द्या. मग आधी पाणी झालं ना. बाई ग बाई. तुझं काय बी नेम निघते. योगी चालू आहे.
गाडी घेऊन चालली काय?
कृष्ण जन्माला कंसाचा काळ, जू बाळा जू रे जू.
दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, रूप सावळे गोरसंग, असा झळकतो आरशाचा भिंग, वेड्या गवळणी बाळाच्या संग, तान्या कृष्णावरती फेकी तिरंगा, जू बाळा जुरे जू.
तान्या कृष्णावर रंग जू बाळा जू रे.
तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, सीता सावित्री बायन होता, खारी खबारे साखर वाटा, धर्म केला मी दहावीस पेटा, आयो नारीचे आहेर लुटा, जू बाळा जुरे जू.
आयु नारीचे आहे रनुटा जुबाळा जुरे जू.
चौथ्या दिवशी बोलली बाळी, अनुसयाने वाजवली टाळी, कृष्ण जन्मला यमुना तळी जुबाळा जुरे जू.
कृष्ण जन्मला यमुना स्थळी जुबाळा जुरे जू.
पाचव्या दिवशी पाचवीचा राडा, रान सातवीला वेडीला वाडा, लिंबू नारळ देवीला फोडा, यशोदा मातेचा जीव झाला थोडा, तान्या बाळाची दृष्टाई काढा जुबाळा जुरे जू.
गरम होत आहे ना त्याला, गरम होत आहे.
तान्या बाळाची दृष्ट ही काढा जुबाळा जुरे जू.
प्रेमाने बाळाची मावशी, म्हणे प्रेमाने बाळाची मावशी, बाई दिसती या भारीच हौशी, बाई दिसती या भारीच हौशी, आंगडे टोपडे सरी आंगडे भर जरी, बाई आणीला चांदीचा पाळणा, हो दिला देवाने तुम्हा नजराना, हो दिला देवाने तुम्हा नजराना. जो जो रे बाळा चिमण्या वेल्लाळा, जो जो रे बाळा चिमण्या वेल्लाळा, हळूहळू हलवा ग सोनुलेचा पाळणा, हळूहळू हलवा ग छकुलेचा पाळणा. म्हणे प्रेमाने बाळाचा चुलता, म्हणे प्रेमाने बाळाचा चुलता, असा पैलवान कधी पाहिला नव्हता, राजे बी हळू हलवा ग छकुलेचा पाळणा.
पाळणा हळूहळू
म्हणे प्रेमाने बाळाची आत्या, म्हणे प्रेमाने बाळाची आत्या, येता जाता घेई गाल गुच्छा, येता जाता घेई गाल गुच्छा, असे नटोर खटाळ माझ्या दादांचे बाळ, असे नटोर खटाळ माझ्या दादांचे बाळ, आले जन्माला कृष्ण आणि कान्हा, हो दिला देवाने तुम्हा नजराना.
अयो रडायला लागली की. नाही नाही नाही, कोणी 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 काकानी ना. जा जा काकाकडे जा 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 जा.
जो जो रे बाळा चिमण्या वेल्लाळा, जो जो रे बाळा चिमण्या वेल्लाळा, हळूहळू हलवा ग सोनुलेचा पाळणा, हळूहळू हलवा ग छकुलेचा पाळणा.
पप्पाला मला एक नवीन मोबाईल घेऊन दे मग मला आता. कोण रडते, कोण रडते?
हा कोण आहे बाय पिलो? कोण मारतो तुला? हा तू मारती नाही. हा मग तिला बी मारू आपण, थांबा.
तेराव्या दिवशी चला मंदिरी, पाळणा बांधून रेशमी दोरी, गाणे गाऊन हलवा सुंदर.
तर मंडळी इकडे चालू झालेला आहे पोशाखाचा कार्यक्रम आणि हा कार्यक्रम सुद्धा खूप छान पद्धतीने पार पडला. खरं तर बारशाचा कार्यक्रमच खूप छान झाला आणि आमच्या भावाची, माझ्या मम्मी पप्पांची इच्छा होती की माझ्या आईकडे बारसं होणार, पण माझ्या वहिनीच्या आईचं म्हणणं होतं की नाही, आमच्याकडेच बारसं करून घेऊया. खरं तर खर्चाच्या कारणामुळे आम्ही विचार करत होतो की त्यांना कशाला एवढ्या खर्चामध्ये पाडायचं, पण त्यांना ऐकलं, त्यांना हौस वाटली म्हणून हा कार्यक्रम त्यांच्याकडेच झाला. कारण त्याचं कारण असं की खर्चामध्ये त्यांना न पाडावं हा का विचार केला की तिचे पप्पा नाही आहेत, माझ्या वहिनीला पप्पा नाहीत आणि हा जो आहे तो वहिनीचा भाऊ आहे. तर माझ्या आईकडून त्यांना एकच पोशाख गेलेला आहे, पण त्यांच्याकडून हे तीन तीन पोशाख करण्यात आलेले आहेत, माझ्या पप्पांना, बाळाच्या पप्पाला आणि बाळाच्या काकाला सुद्धा. मग हे खर्च करायचे म्हणजे खूप खर्चाचीच कामं असतात. मग ते सगळ्यांनी विचार केला होता की नाही नाही आपल्याकडेच आपण बारसं ठेवूया, पण त्यांना हौस होती की एका मुलीचं पहिल्या म्हणजे माझ्या बहिणीच्या छो छोट्या बहिणीचं पण मुलाचं बारसं इथंच झालेलं आहे. मग एकीला हाऊस करायची आणि एकीची नाही करायची असं त्यांचं म्हणणं होतं. ते बरं नाही वाटत म्हणून मग त्यांनी त्यांच्याकडेच बारसं घेतलं. आणि इकडे आमचं बाळ अजिबात राहत नव्हतं. कार्यक्रम चालू झाल्यापासून कार्यक्रम संपेपर्यंत बाळाचं रडणं अजिबात थांबलेलं नाहीये. असा हा गदारोळ आमचा चालू होता.
झाला भोजन नाहीतर जातो आम्ही सत्व घेऊन, जो बाळा जो जो रे जो, नाहीतर जातो आम्ही सत्व घेऊन, जो बाळा जो जो रे जो. अनुसयाने जाणोनी वेळ ऐसा जाणोनी
मारी आई तुझ्या गया प्रेमाचे कधी जाणीव झाली नाही. आई तुझ्या गया प्रेमाचे कधी जाणीव झाली नाही. अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही.
मातेची पुण्याई आली फळाला, पुत्र रत्नाचा लाभ हा झाला. रामचंद्र नाव शोभे बाळाला, जो बाळा जो जो रे जो. रामचंद्र नाव शोभे बाळाला, जो बाळा जो जो रे जो, बाळा जो जो रे जो. राजा दशरथ होते वचनात, जो बाळा जो जो रे जो. म्हणे महाराज माझ्या भरतास द्यावे आणि रामाला वनी धाडावे. म्हणे राज्य माझ्या भरतास द्यावे आणि रामाला वनी धाडावे. दिले वचन आज पूर्ण करावे, रामायणामध्ये मिळती पुरावे, जो बाळा जो जो रे जो. रामायणामध्ये मिळती पुरावे, जो बाळा जो जो रे जो.
हर्षवीला खेळायला नेते, हर्षालीच्या घुगऱ्या खाते, कानात करते कुर्र.
शिवकन्याचं नाव ठेवते, शिवकन्याला खेळायला नेते, शिवकन्याच्या घुगऱ्या खाते, कानात करते कुर्र. ओ गो बाई, ओ ओ ओ ओ ए पिलू, ए ओ, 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 ओ. लक्ष्मीचं नाव ठेवते, लक्ष्मीला खेळायला नेते, लक्ष्मीच्या घुगऱ्या खाते, कानात करते कुर्र. वेदाचं नाव ठेवते, वेदाला खेळायला नेते, वेदाच्या घुगऱ्या खाते, कानात करते कुर्र.
महादेवाच्या पिंडीवर बेलवाटे वाकून विठ्ठल पाटलांचं नाव घेते, सर्वांचा मान राखून.
अगं ती पाळ्या टाकून काय बघते, सोनं बघते असं म्हणा किती पाळ्या टाकून त्या पुरीला नाव घेऊ शिनी. लांब बस येडगावचा बाजार आहे काय तुमचा?
काय बघती?
सोनं बघते.
कुणाचं?
विठ्ठल पाटलांचं.
काय बघती?
सोनं बघते.
कुणाचं?
विठ्ठल पाटलांचं.
काय बघती?
सोनं बघते.
कुणाचं?
विठ्ठल पाटलांचं.
पाच पाच घे.
मी होय?
तिला किती ती घाल गळ्यात आणि ते तिला पाच दहा जा बरं वाढू जा रेटती
काय घेऊ बाई आता?
तुला घेऊ तिने.
रुस रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, नागनाथ पाटलांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
काहीच बोलत नाही.
आषाढी कार्तिकी नित्य माझ्या घरी, हरी पाटलांचं नाव घेते सदा रामकृष्ण हरी.
अगं बाई ग, बरोबर, टाळा टाळा टाळा. तर मंडळी, खूप वर्षानंतर माझ्या आईच्या घरी पाळणा हललेला आहे. जे म्हणजे माझी ला माझी मुलं झाल्याच्या नंतर घरामध्ये छोटं बाळ असं नव्हतं आणि खूप वाट बघत होतो आम्ही ह्या क्षणाची. तर खूप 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 असं आनंदमय वातावरण आहे, चैतन्यमय वातावरण आहे. आणि घरात बाळ असेल ना तर ते रडत पडत कसं हसत खेळत कसंही असू दे, पण त्या घराचं गोकुळ झालेलं असतं. आणि आज तेच स्वप्न माझ्या आई वडिलांचं पूर्ण झालेलं आहे, माझ्या भावाचं. घाल ग मम्मी घडी साडीची, त्या घाल ना घडी. तर मंडळी, सगळ्या नातेवाईकांबरोबर आज खूपच दिवसांनी गाठीभेटी झाल्या. खूप छान वाटलं बरं का, सगळे नातेवाईक आले होते ते. म्हणजे नातेवाईक म्हणजे माझ्या मावश्या, माझी मामी, माझ्या मामांची मुलं, माझ्या मावशींची मुलं, सर्वजण असे या कार्यक्रमाला आले होते. आणि खूप दिवसांनी अशी गाठ पडली सगळ्यांची. गाठीभेटी झाल्यावर बरं वाटतं सर्वांसोबत. असं आम्ही सगळेजण खूप जवळजवळ राहतो, पण सर्वांचे असे एकत्र एकाच वेळी गाठीभेटी पडायचे शक्यतो होतच नाहीये. आता सगळेजण आपल्या आपल्या कामांमध्ये व्यस्त असतात. खरं तर आम्ही ते दिवस खूप मिस करतो की जेव्हा आम्ही सगळे एकत्र भेटायचो, खूप मजेशीर वेळ घालवायचो आमचा. तर तसं आता होत नाहीये, असो काही हरकत नाही. पण सगळेजण पाहुणे मंडळी आले होते, त्यामुळं खूप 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 छान वाटलं. आणि छान छान उपहार पण आणले बरं का सर्वांनी बाळासाठी आमच्या. तर छान पद्धतीने कार्यक्रम साजरा झालेला आहे आणि मी इकडे चाललेली आहे आता माझ्या घरी.
म्हणजे ह्यांच्या पोराच्या जागेवर गेलाय आणि ते दारे राहिले, ते वाटतं दाऱ्याला आकाश राहिला.
छान झाला कार्यक्रम हा, मस्त झाला.
हम्म, झाला, छान झाला.
जेवण बिवण सगळं छान झालं होतं. आमचं पिल्लू रडायचं राही नाही, लय रडतंय पिल्लू आमचं. मोबाईल मध्ये टुकू टुकू बघत आहे अजून पिल्लू आमचं.
ते मोबाईल लागते तिला.
कसं बघत आहे टुकू टुकू. पप्पाला म्हणा एक मोबाईल घेऊन दे बाबा आता मला. हा मी बघत बसते, मग मी तुम्हाला तापच देत नाही म्हणा, मी फक्त मोबाईल बघते.
मोबाईलचा लाड करायचं नाही लई.
नाही पटलं, नाही पटलं होय. काढली की तिची दृष्ट.
काढले का?
बोलती फोन मध्ये, फोन वर तो बोलती बोलती तो, तिला बोलायचंय फोनवर, तो
तो तो तो कशी करते, कशी फोनवर बघते बघितलं का?
तिला बोलायचंय फोन मध्ये.
कशी फोन ये काय तुझी वाटते काय इथं वय काय तुझं काय आणि काय तुझं?
कोण रडते? हा नाही बाई, माझं नाही. कोण रडते? कोण येडी पोगी रडती? झोपो बाई तिला, झोपो आता.
माझं नाही, पण कॅरी बॅग अशी कशी द्यायची?
एखादी कॅरी बॅग बघ की असेल रिकामी.
कशी गडबड चालू आहे बघितलं का आतमध्ये.
तुम्ही खाली जेवायला वाढले ना?
द्या की कसली तरी येडी वाकडी कॅरी बॅग इथं पडली असेल की एखादी.
अर्ध्या ग्रामच्या आमच्या आधी तर चार हजार सातशे पंच्याण्णव रुपये अर्ध्या ग्रामला नऊ हजारापर्यंत झालंय आता.
धर, व्हिडिओ चालू आहे.
किती?
ती कॅमेरा तिथे बोट ठेव.
नऊ अर्ध्या ग्रामला चार हजार सातशे पंच्याण्णव रुपये, नऊ हजार गेले सोनं.
मम्मी सरक. कशाला
एक ग्राम ग्रामच.
उलट स्वस्त होणार आहे आता, स्वस्त झालंय,
हा
बरं तुम्हाला ना आमच्या एका पोराला माहित झाले कुठं काय खान सापडले म्हणला ना, आता स्वस्त सोनं होणार
नाही झालं.
स्वस्त झाले, स्वस्त झाले सोनं आता.
बरं दोन तीन हजार उद्या मी लगेच घेते बाई मला उचलून.
एवढं नाही होणार, शंभर दोनशे होत असतं, इतकं नसतं होत.
आता बरं झालं म्हणलं. केवढ्याची मदत
दोन आल्या. चला आता बाय बाय. चल मोनिका, बाय बाय.
चला जाऊ.
जाओ जाओ. भाऊजाई जा म्हणीना, पण भाऊ म्हणतोय जा. भाऊ भाऊजाई भाऊजाई म्हणीना जा, पण भाऊ म्हणतोय जा.
जा की झालं की आता निघायचं कार्यक्रम झाला. कार्यक्रम झाला, निघायचं आता.
आणि ती बी भाऊजाईच्या घरी, भावाच्या बी घरी नाही. कसला जमाना आहे बघा उलटा. चला मग.
गाव खडकेवाडीचे, खडकेवाडीच गाव आहे.
हा? गाव जरी खडकेवाडी असलं तरी घर भाऊजाईचं की माझ्या.
दोन्ही गाव एकच गाव आहे, दोन्ही खडकेवाडीचे.
गाव हा एकच पण घर वेगळे.